ते काय मागणार ईश्वराला? ते फक्त जे साधना चालू नाही मायबाप, फक्त भगवंताला एकदा भेटावा, त्याच्या प्राप्ती करता चालू आहे. आम्ही पाहतो ना हो, आम्ही पाहतो ना, देवाला भेटण्याकरता एवढा त्रास, एवढी घनघोर तपश्चर्या आहे, कठीण तपश्चर्या आहे की त्या ठिकाणी लटकल्यानंतर गिधाडानं यावं रे आणि मांडीची लचके तोडावी, काय त्रास असेल रे, हा? काय वेदना असेल, जरा थोडं ऑब्झर्वेशन करा ना, हा? थोडं विचार करा ना, हा? विचार केला पाहिजे माणसाने. अरे त्यानंतर गिधाडाने यावं, मांस तोडावं आणि घेऊन जावं, पण तरीही तरीही या साधून त्या गिधाडाला कधी म्हणायचं नाहीये की हे गिधाडांनो आमचं मांस खाऊ नका, मांस खाऊ नका. का मांस खाऊ नका असं कधीच म्हणले नाहीये. पण बघा पुढे फक्त हे साधू त्या गिधाडाला एक वेळेस हात जोडायचे मायबाप आणि प्रार्थना करायची. कशा करता ऐका. कागातन खायो चुन चुन खावे मांस, दोने नामत खायो कृष्ण मिलन की आस, दो नैना मत खायो राम मिलन की आस, दो नैना मत खायो शिव मिलन की आस. ऐका मायबाप, ज्यावेळेस गिधाड मांस खायचे ना, त्याने त्या गिधाडाला हात जोडावे आणि काय म्हणावं माहिती का? अरे गिधाडानो, खा खा मांस खाऊन घ्या, हा काय खायचं खा रे, काय खायचं खाऊन घ्या. आम्ही आम्ही नाही म्हणणार नाहीये. अरे आमचं मांस खाऊन जर तुमचं अंतःकरण पवित्र होत असेल, आनंद होत असेल आणि आमचं मांस खाऊन तुम्हाला आनंद वाटत असेल तर खुशाल खा. काय उदारता आहे, काय उदारता आहे. आमचं मांस खाऊन तुम्हाला आनंद वाटत असेल तर मांस खा, खुशाल खा. पण ऐका बर का, पण पण हा जोडतो आम्ही तुम्हाला, भीक मागतोय, आमचं मांस खावं याकरता भीक मागत नाहीये. फक्त हे गिधाडांनो, हे प्राण्यांनो, सगळं खा रे, सगळं खा, पण ज्याच्या भेटी करता ही तपश्चर्या चालू आहे ना, ज्याच्या प्राप्ती करता ही साधना ही तपश्चर्या चालू आहे ना, हे गिधाडांनो, जर अचानक तो परमेश्वर, तो महेश्वर जर अचानक जर समोर जर उभा राहिला ना, तर फक्त या डोळ्यानं त्याला पाहता यावं आणि दोन डोळे मात्र खाऊ नका. हा, दो नैना मत खाइयो कृष्ण मिलन की आस. नाही रे बाबा, अरे कदाचित तो परमेश्वर, तो महादेव, तो सदाशिव जर समोर उभा राहिला ना, त्याला पाहण्याकरता हे डोळे ठेवा रे. ही तपश्चर्या, ही साधना या युगामध्ये कोण करणार आहे? कोण त्याला प्राप्ती करता हे करावं लागतंय बाबानो. शक्य नाहीये, शक्य नाहीये ही साधना या कलियुगात कोण करणार आहे रे? मी बोलून गेलो ना, एकादशीचे व्रत त्या नियमाप्रमाणे कोण करतंय? अरे एकादशी निराहार करून राहायचे, तीन दिवसाचं व्रत आहे, कोण करतंय? एकादशीला कोणत्याही प्रकारचं अन्न ना साबुदाणा ना काही चालत नाहीये, कोण करतंय? एकादशी फक्त पाण्यावर करायची असते, तीन दिवसाचं व्रत आहे, कोण करतंय? फक्त एक आहे, मनाला उपवास आहे त्या दिवशी फक्त फराळाचं खायचं, दोन तीन टाइम उपवास मानून मानसिक चाललंय फक्त. कोण उपवास करतंय? त्या विधीप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे कोण वागतंय सांगणार आहे? कोण वागतंय? नाही, हे फक्त दिखाव चाललंय चाललंय चाललंय. अरे एरवी बघा ना तुम्ही, एरवीच्या जेवणामध्ये जेवढ्या ताटात काही नसतं तेवढं उपवासा दिवशी लोक जास्त जेवतात, बरं का फडसाहेब? हा बरोबर आहे की नाही मातोश्री? हा एरवी जे जेवत नाही ना, जेवढं उपवासा दिवशी गच्च ताट भरेल असतं, काय काय असतं फराळाचं देव जाणे. हा. अरे आम्ही कुठे कथा होती आपली, कुठं होती? पुसदला, यवतमाळमध्ये कथा होती आता या मागच्या महिन्यामध्ये. हा तर पुसदमध्ये बघा ना तुम्ही उपवासाचे, तुम्हाला सांगतो मी फराळाचं काय काय माझ्या ताटात होतं. हा गुलाबजामुन सुद्धा माझ्या ताटात होते. त्याच्यानंतर काय होतं सर, जिलेबी सुद्धा माझ्या ताटात होती, आणि भज्जे सुद्धा, भज्जे म्हणतात ना इकडे, भज्जे सुद्धा ताटात होते. मी म्हणलं अरे मला उपवास आहे. नाही म्हणजे महाराज हे सगळं भजे सुद्धा उपवासाचेच आहेत, हे गुलाबजामुन सुद्धा उपवासाचे आहेत, आणि ही जिलेबी ना ही सुद्धा उपवासाची. आणि काय फरक आहे?
मग कशा कशापासून बनलं हे आम्हाला सगळं सांगितलं त्यांनी. नाही माई बाप, खरं काहीच करत नाही आपण. देवाना जे उपवासाचे नियम घालून दिले ना, ज्या पूजेचे नियम घालून दिले, त्या नियमाप्रमाणे आपण वागत नाही, करत नाहीये. हा, आणि परत भगवंताला दोष देतोय, त्याला गुन्हेगार आपण ठरतो की नाहीये. ही सगळी अंधश्रद्धा आहे. बरोबर आहे की नाही पुष्पदादा? कारण त्या नियमाप्रमाणे एकादश, एकादश हे फक्त आयुष्यभर करण्याचं व्रत नाहीये, एकादश एक वर्षभर करण्याचं व्रत आहे. पण त्या एकादशीच्या व्रताच्या नियमाप्रमाणे केलं पाहिजे. बघू ना आपण तो येतो की नाही. कधीतरी आपणही त्याच्या नियमाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा आणि त्याची परीक्षा घ्यावी. का येत नाही तो? येईल माईबाप, का येत नाही? साध्य काय आहे? घाबरू नका तुम्ही. परमेश्वराला प्राप्त करण्याकरता एवढी साधना करावं लागते तर देव आमच्याच्याने प्राप्त होणार नाहीये. पण सूतजी म्हणतात, अरे घाबरू नका, ऐका, विषय पूर्ण झाला नाहीये, ऐका पुढे. त्याला प्राप्त करणं तर या युगामध्ये फार सोपं आहे. याच्यासारखं साधन कोणतंच नाहीये की या साधनानं व्यास सुद्धा उत्तीर्ण झाले, व्यासांचंही कल्याण झालंय. असं म्हटल्यानंतर अगदी सावध झाले सगळे. साधन काय आहे? साध्य फक्त ईश्वर प्राप्ती मायबाप. मग कशी करायची ऐका आता. कानानं ऐका आता, कानानं फक्त देवाचं भजन, कथा, कीर्तन श्रवण करणे. ऐका बरं का, तुम्हाला समजेल याच भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यानंतर वाणीद्वारा इथं बसल्यानंतर सात दिवसामध्ये या नियमाप्रमाणे फक्त हे साधन करा मायबाप. मी विश्वास, मी अतिशय ठामपणाने विश्वासपूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा, त्या ठिकाणी असं सांगितलं, मनुष्याने या युगामध्ये फक्त कानानं भगवंताचं अगदी पवित्र कथा श्रवण कराव्या, पवित्र भजन श्रवण करावे. ऐका, मी कलियुगातलं महात्म्य सांगतोय, कलियुगाचा महिमा सांगतोय, कलियुगातलं साधन सांगतोय. हा. पुढे वाणीद्वारा भगवंताचं कीर्तन करणे. पुढे तीन क्रमांक, मनानं अशुद्ध अंतःकरणानं पवित्र भावनेने त्या ठिकाणी त्याचं ध्यान मनन हे करत राहणे, त्याचं चिंतन करत राहणे. या तीन गोष्टी माणसाच्या जवळ असेल तर त्याला ईश्वर प्राप्ती होण्यास वेळ लागणार नाही. हे सत्य सांगितलं गेलं शिव महापुराणामध्ये. पुढे ऐका, कानाने हा म्हणजे श्रवण भक्ती, आलं लक्षामध्ये? कानाने म्हणजे श्रवण असावं आणि त्या ठिकाणी मनाने वाणीने म्हणजे कीर्तन, कीर्तन आलंय आणि मनानं म्हणजे मनन आलं. श्रवण, कीर्तन आणि मनन हे तीन प्रकारची भक्ती या युगामध्ये लोकांना दिली. नुसतं कथा ऐकून कल्याण होत नाही. ऐकताना सगळे मातोश्री, नाही बाई मी सात दिवस कथा ऐकली. नुसतं कथा ऐकून कल्याण होत नाही हे लक्षात ठेवा. नुसतं चरित्र ऐकून कल्याण होत नाही हे लक्षात ठेवा. की मी कथा ऐकली बाबा झालं माझं कल्याण, नाही. हे नुसतं कथा ऐकून कल्याण होत नाही माई बाप. किती पुरावे दिलेत. काही लोक म्हणतात नाहीये मी आज कीर्तन ऐकलं झालं माझं कल्याण, नाहीये. हे मनातलं भ्रम काढून टाका. नुसतं कथा ऐकून कीर्तन ऐकून कल्याण होत नसतं. का श्रवण, कीर्तन, मनन ह्या तीन गोष्टी जीवनात अत्यंत महत्वाच्या आहेत. हा. जोपर्यंत कथा ऐकलेली तुम्ही त्या कथेचं मनन करणार नाहीये, जोपर्यंत ऐकलेल्या कथेचं तुम्ही ध्यान करणार नाही, मनन करणार नाही, चिंतन करणार नाही, त्या कथेच्या विचाराप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करणार नाही, तिचा आदर्श त्या आदर्शाप्रमाणे आपण बोलण्याचा वागण्याचा प्रयत्न करणार नाही, ते आचरण जोपर्यंत आपण धारण करणार नाही तोपर्यंत उद्धार होणार नाही. ऐका पुढे. आता मी मी कथा सांगत राहावी, तुम्ही ऐकत राहावी, हा, पण नुसतं तुमचं ऐकून कल्याण होणार नाही. मी अनेकदा शब्द वापरला मायबाप, पण नेहमी एक बोलत असतो ना मी, तुम्हाला पटण्याकरता मी बोलतोय, समजलं पाहिजे तुम्हाला, कथा समजली पाहिजे. एक एक मुलाचं दुखत होतं, हा, आणि त्या ठिकाणी बापाने सांगितलं, बापाने दवाखान्यात नेलं, ताप आली होती खूप, डॉक्टरांनी गोळ्या औषध दिल्या आणि सांगितलं वा त्याला तीन टाईम गोळ्या द्यायच्या, दुपार संध्याकाळ आणि दुपार, सकाळ दुपार आणि संध्याकाळ, आणि औषध द्या बरं का, हा वेळ चुकू नका, वेळेवर द्या, लवकर तब्येत बरी होईल. आणि नेमकं लहान लेकरांना असं असतं ना की लहान लेकरांना औषधं घेण्याचा कंटाळा जास्तच असतो, बरोबर आहे ना? हा, खूप कंटाळा असतो, म्हणजे खूपच कंटाळा. औषधं पाहिले की लेकरं असे कुडमुडू तोंड करतात, घ्यावं घ्यावंच वाटत नाही लक्षण औषधं. मी का सांगतो हे उदाहरण लक्षात ठेवा, नुसतं कथा श्रवण करून हा कल्याण होत नाही आहे. डॉक्टराने तुम्हाला गोळी दिली आणि ती गोळी तुम्ही घेतली आणि चार दिवस घरामध्ये ठेवली की नाही या गोळीनं कल्याण होणार आहे, या गोळीनं माझी डायबिटीस म्हणा, माझी साखर म्हणा, माझा काय काय रोग असेल ह्या गोळीनं जाणार, या गोळीत एवढी शक्ती, महान शक्ती आहे की ही गोळी मला तंदुरुस्त करणारी, एवढं महान औषध डॉक्टरने हे औषध मला दिलंय आणि तुम्ही अगदी जपून आणलंय का, कारण हे माझा रोग घालवणारी गोळी आहे.
या गोळी मी खाल्ली की माझा रोग नाहीसा होणार आहे. आणि ती गोळी तुम्ही अगदी जपून घरी आणली, देवघरात ठेवली आहे आणि दररोज तिची तुम्ही पूजा करत होता. बरं साहेब ऐका, काय तुम्ही गोळी आणली, डॉक्टरने सांगितले तुमचा जो महान रोग आहे तो दुरुस्ती होणार आहे, तुम्ही तंदुरुस्त होणार आहे, हा क्लिअर होणार आहे तुम्ही, तुमची जी व्याधी आहे, जो त्रास होणार आहे तो अगदी व्यवस्थित होणार आहे. पण ही गोळी घेतल्यानंतर या एवढी, या गोळीमध्ये एवढी शक्ती आहे, हा एवढी दिव्यता आहे, वा वा वा, ही गोळी मला तंदुरुस्त करणार आहे, काय काय शक्ती गोळीमध्ये, माझ्याकरता ही देवता आहे. आणि म्हणून त्यानं ती गोळी घेतली आणि देवघरात ठेवली आणि दररोज पूजा करत बसला. मला सांगा किती दिवसात रोग दुरुस्ती होईल? इथल्या मातोश्री असे असं बोलत नाही आहे, म्हणजे काही रिस्पॉन्स नाही, काही हावभाव नाही, हा नाही, काही चेहऱ्या प्रसन्नता नाही, काहीच नाही. असं नाही. तुम्ही या अर्थ असा की कथा तुम्हाला कळत नाही. मी काय प्रश्न केला की गोळी एवढी दिव्यता त्या गोळीमध्ये, देवघरात ठेवली, त्याने दहा दिवस पूजा केली, मला सांगा त्याचा रोग किती दिवसात दुरुस्ती झाला असेल? आ? किती दिवसात? नाही, पूजा करतोय ना तो, दर्शन घेतोय ना तो, मातोश्री बरा होईल का? आ बोलत चला. अरे त्याने पूजा केली ना, देवघरामध्ये ठेवली, दहा दिवस त्याने पूजा केली, अगदी गंध अक्षर सगळं लावत होता. आ वा, असं बोललं पाहिजे. मला सांगा ती गोळी जर दहा दिवस नाही एक वर्षभरही देव देवघरात ठेवली, रोग किती दिवसात बरा होईल? होईल का? नाही. ऐका आता पुढे. अरे ती गोळी जर तुझा रोग नाहीसा करणे असेल तर बाबा ती अगोदर तुला हातात घ्यावी लागेल, ते खावी लागेल, तिला पचन करावं लागेल, हा तर तुझा रोग जाईल. हा डॉक्टरने किती सांगितलं गोळी घेतली तर रोग जाईल, पण पुढची क्रिया ही तुला करणं आहे. ऐका आता पुढची क्रिया कोणाला करणं आहे? त्या रोग्याला करावं लागते. तसं त्या मुलाला औषध घ्यायचा कंटाळा, हा मुलगा काही औषध घ्यायला तयार नाही पड साहेब. बापाने गोळी सांगितलं, ए बाळा माझ्या लेकरा, ए माझ्या सोन्या, हा गोळी घेणार आहे, औषध घेणार आहे. नाही बाबा मी औषध घेणार नाही. अरे बाबा पण तुला ताप आहे रे, खूप ताप आहे, तुला औषध घ्यावे लागेल. नाही बाबा मी घेणारच नाही आहे. असं नाही चालणार, औषध घ्यावे लागेल. बाबा मला घ्यायचा कंटाळा, मी औषध घेणार नाही, नाही, नाही आहे. आता आई वडील एक दोन वेळेस साध्या आवाजामध्ये सोप्या भाषा सांगत असतात, अनंतर आई वडिलाचा आवाज वाढत असतो. हे बघ तुला शेवटचं सांगतो, हा गोळी घे नाहीतर फटका देईल. तो बी म्हणला बाबा तुम्ही मला फटका दिला आणि काही केलं, मला मारलंय तरी मी गोळी घेणार नाही, नाही, नाही.
बापाला राग आला. बापाने त्याचे हात बांधले आणि पाय बांधले. मला आता कसा गोळी घेत नाही ना मी पाहतो. हात बांधले, पाय बांधले आणि त्याचं तोंड धरलं, तोंडामध्ये औषध टाकून दिलं आणि बाप त्याच्याकडे पाहत हसत राहिला. <laughs> हा, टाकलं की नाही औषध तुझ्या तोंडामध्ये? अरे तुझा बाप आहे बाप. ऐकताय ना सगळे? मग टाकलं की नाही तुझ्या तोंडामध्ये? घेत नाही, घेत नाही, घेत नाही, टाकलं तुझ्या तोंडामध्ये. अरे किती केलं, तुझा बाप आहे मी. लेकरू बापाकडे पाहून हसू लागला. <laughs> पप्पा मला माहिती तुम्ही माझे पाय बांधले, तुम्ही माझे हात बांधले, मला माहिती तुम्ही तुम्ही माझे बाप आहात, पण मी तुमचा मुलगा आहे. का? अहो पप्पा कसं काय? पप्पा तुम्ही माझे पाय बांधले, हा हात बांधले, एवढं शक्य आहे? तुम्ही माझ्या तोंडात औषध टाकलं हे बी खरं आहे, पण आता इथून पुढे गिळायचे की नाही हे माझ्या हातात आहे. हे सगळं आतापर्यंत शक्य होतं, पण आता इथून पुढे गिळायचं की नाही हे माझ्या हातात आहे. महाराज तुम्ही किती गोड कथा सांगा, किती गोड सांगा, पण इथून पुढे ऐकल्यानंतर ती श्रवण करायची की नाही, हा? तिचं मनन करायची की नाही, चिंतन करायची की नाही, ती स्वीकार करायची की नाही, हे बाबा हे माऊली हे आमच्या हातामध्ये. हे असंही माय बाप. हे बघा, जी व्याधी लागली असते ही आपल्याला स्वतःला दुरुस्ती करावी लागते, हे लक्षात ठेवा. जे दुःख आहे स्वतःलाच निवारण करावं लागतं मायबाप. म्हणून आज श्रवण अत्यंत महत्वाचं आहे, पण केलेली श्रवण कथा ही त्याचं मनन करणं, चिंतन करणं, त्याचं निजध्यासन करणं हे फार महत्वाचं आहे. नुसतं इकडून कथा ऐकायची आणि इकडून सोडून द्यायची, अशा कथा शंभर ऐकल्या, आयुष्यभरही श्रवण केल्या तर काहीही फायदा होणार नाही. एकदा म्हणा ना जोरात, हर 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 हर.